गॅस सिलेंडरचा दर पन्नास रुपयांनी वाढला. उज्ज्वला धारकांना पाचशे पन्नास रुपये तर बिगर उज्ज्वला धारकांना आठशे त्रेपन्न रुपयांना गॅस सिलेंडर. सर्वसामान्यांचं बजेट कोलमडलं. सेन्सेक्सची घसरण आणि पेट्रोल डिझेलचे भाव वाढल्यानंतर आता सर्वसामान्यांना धक्का देणारी आणखीन एक बातमी समोर आली आहे. गॅस सिलेंडर पन्नास रुपयांनी महाग झाले, त्यामुळे उज्ज्वला योजनेअंतर्गत मिळणारे सिलेंडर पाचशे पन्नास रुपयांवर गेलेला आहे, तर बिगर उज्ज्वला योजनेतील सिलेंडर आठशे तीनवरून आठशे त्रेपन्न रुपयांवर पोहोचलेला आहे. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी याबाबत माहिती दिली. आधीच वाढणारी महागाई, त्यात सिलेंडर महाग झाले आणि त्यामुळे याचा परिणाम सामान्यांच्या बजेटवर होणार आहे. एल पी जी गॅस दरवाढ आणि पेट्रोल डिझेलच्या वाढलेल्या किमती आठ एप्रिल मध्यरात्री बारा वाजल्यापासून लागू होणार आहेत. गॅस विक्रीत तेल कंपन्यांचे त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचे नुकसान भरून काढण्यासाठी ही वाढ करण्यात आल्याची माहिती आहे. केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी आठ एप्रिल दोन हजार पंचवीसपासून एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांनी वाढ करण्यात येत आहे. ही वाढ उज्ज्वला योजना आणि उज्ज्वला नसलेल्या सर्व ग्राहकांना लागू होईल. ग्रामीण भागातील गरीब महिलांना स्वयंपाकाचे स्वच्छ इंधन मिळावे म्हणून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत मोफत गॅस कनेक्शन दिले जाते. नवीन किमतीनुसार उज्ज्वला योजना आणि इतर ग्राहकांना गॅस सिलेंडरसाठी पन्नास रुपये अधिक मोजावे लागणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.